आगतम स्वागतम सुस्वागतम. रसिक हो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ढासळलेल्या आत्मविश्वासाच्या कमानी पुन्हा उभारून रक्ताने सारवलेले शिवार पूर्णत्वास येण्याचा राज्याभिषेक सोहळ्याचा हा दिवस. दुर्गराज रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. त्यास यावर्षी साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. याच साडेतीनशे वर्षापूर्ती सोहळ्यानिमित्त सादर करीत आहोत गुलाल उधळावा तसा आपला देह उधळून स्वराज्यासाठी देहाची बाजी लावणाऱ्या मर्द मावळ्यांची धगधगती वीरगाथा, रयतेचा राजा राजा शिवछत्रपती. लेखक युवराज पाटील, दिग्दर्शक अजय तपकिरे, सूत्रधार डॉक्टर विश्वनाथ आवड. शिवरायांच्या भूमिकेत शंतनू मोघे, जिजाऊंच्या भूमिकेत पल्लवी वैद्य. आयोजक सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती, शिक्षण प्रसारक मंडळ अकलूज आणि सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना कामगार वर्ग. रसिक हो, सह्याद्रीच्या अबोलकड्यांचा इतिहास व ढाल तलवारीचा खनखनाट ज्यांच्या नसा नसातून रक्तासारखा संचारतो, तसेच वर्तमानाची मशागत करून भविष्याला आपल्या कामाची दखल घेण्यास भाग पडणारे शिवप्रेमी कलाकारांना सन्मानाचं व्यासपीठ मिळवून देणारे माननीय जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांनी अकलूजच्या साडेसातशे वर्ष जुना असलेला यादवकालीन किल्ल्याचा जीर्णोद्धार केला. बावीस वेळा जाणता राजा या कार्यक्रमाचे आयोजन केले. अनेक गडकोट किल्ल्यावर गिरिभ्रमण व स्वच्छता मोहिमा आयोजित केल्या. नव्वदहून अधिक वेळा गड आला पण सिंह गेला या लघुनाट्याचे प्रयोग केले. दोन हजार नऊ साली माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूजच्या किल्ल्यात जागतिक दर्जाची शिल्पसृष्टी उभी केली. दोन हजार एकोणीस साली मर्द यांची जीवनगाथा सांगणारे रयतेचा राजा हे एक महानाट्य दोन हजार सातशे कलाकारांच्या साथीने साकारले. सहा जून दोन हजार बावीस रोजी शिवपार्वती मंदिर, शंकरनगर, अकलूज येथे शिवरायांचा पुतळा पुनर्स्थापना सोहळ्याचे भव्य दिव्य स्वरूपात आयोजन केले. हे सगळे उपक्रम माननीय बाळदादांनी आयोजित करण्यापाठीमागचा उद्देश केवळ मनोरंजन करणे नाही, तर शिवप्रभूंच्या चरित्रातून युवकांनी प्रेरणा घ्यावी, राष्ट्रप्रेम, देशभक्ती शिकावी. शिवरायांच्या आयुष्यातील विविध प्रसंगातून नियोजन, शिस्त, महिलांच्या प्रती सन्मान, जाज्वल्य देशभक्ती, काटेकोरपणा शिकता यावा. शिवरायांनी एक एक सवंगडी एका एका अभेद्य गडकोटासारखा निर्माण केला. राज्याभिषेक करून राजसिंहासनाची प्रतिष्ठापना केली. म्हणूनच इथल्या जनतेने सत्तावीस वर्ष दिल्लीपतीच्या पाच लाख सैन्याशी यशस्वी मुकाबला केला. यासाठीच माननीय बाळदादा यांनी शिवचरित्राचा जागर केला. रसिक हो, सारं काही संपलं आहे असे वाटत असतानाच पुरंदरच्या तहानंतर महाराजांनी घेतलेली गरुड भरारी इथल्या मरगळलेल्या मनाला उभारी निर्माण करणारी ठरावी या व अशा अनेक सदहेतूने मातीतून फुलणाऱ्या मराठी वादळाला पुन्हा एकदा चेतवण्यासाठी शिवप्रेमी बाळदादांच्या मार्गदर्शनाखाली सादर करीत आहोत महानाट्य रयतेचा राजा, राजा शिवछत्रपती.